क्रीडांगण कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत आणि प्रेरणाचा सादर नमस्कार. श्रोते हो, गेल्या सहा भागांपासून आपण बॅडमिंटन या खेळाविषयीची अचूक माहिती या खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू पारिजात नातू सरांकडून जाणून घेत आहोत. या खेळातले बरेच बारकावे आपल्याला त्यांच्याशी केलेल्या चर्चेमधून माहिती झाले. या खेळामुळे वाढत जाणारा आत्मविश्वास, समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन, शारीरिक विकासाबरोबरच मानसिक विकासासाठी मदत करणारा हा खेळ, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण ऐकत आलेलो आहे. आजही या कार्यक्रमामध्ये आपण आणखी काही नवीन माहिती जाणून घेणार आहोत. चला तर ऐकूया बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू, प्रमुख पंच पारिजात नातू यांच्या प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या मुलाखतीचा सातवा आणि अंतिम भाग. आता सायना नेहवाल, पी व्ही सिंधू, रँकी रेड्डी हे सगळे जे खेळाडू आहेत त्यांचे स्पर्धा सगळ्या टी व्हीवरती पाहिलेल्या आहेत आणि रेडिओवरून बातम्यांमधून त्यांची नावं ऐकलेली आहेत. तर त्या खेळाडूंबरोबर तुम्हाला जज करण्याची संधी मिळाली, तुम्ही त्यांचे खेळ घेतले, त्यांच्या मॅचेस घेतल्या, तर त्यावेळचा तुमचा अनुभव कसा होता?
सायना नेहवालच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ती एकदम भयंकर हुशार आहे आणि तिला या गेमचे नॉलेज आणि रूल्स खूप माहिती आहेत तिला.
अच्छा.
हां, आणि ती ह्या टेक्निकल ऑफिशियल्सना प्रेशर टाकायला बघते.
प्रेशर टाकायला बघते.
बाकी पी व्ही सिंधू कूल आहे आणि ही मुलं आहेत, ही नवीन आहेत, ही पण एकदम शांत आहेत. त्यांचे जे ऑपोनंट्स होते ते थोडेसे ॲरोगंट होते, पण त्यांना मी शांत केलं.
अच्छा.
एकाला कार्ड पण दाखवलं.
अच्छा. ऐक ग, हे सगळे खेळ संपल्यानंतर आपल्याला कार्ड दाखवलं म्हणून असं बाहेर आल्यानंतर तुम्हाला त्याचा काही त्रास वगैरे होतो?
हां, असं काही होत नाही शक्यतो, पण काही प्लेयर्स असतात जे ॲरोगंट असतात, पण त्याचा हे इंटरनॅशनल लेवलवरचे एवढं काय हे करत नाहीत.
हं. हां. हां.
पण आम्ही आता नॅशनलला गेलो तर अंपायरने काही डिसिजन दिला असला त्यांना चुकीचं वाटतं प्लेयर्सनी, की ते प्लेयर्स आरडाओरडा करतात तिथं, मग कोर्टवर जाऊन त्यांना समजावून सांगायला लागते.
हं. हां.
जनरली असं होत नाही, कारण अंपायर्स असतात हे वेगवेगळ्या राज्यातून आलेले असतात.
हं. बरोबर, बरोबर.
आम्ही जातो नॅशनलला त्यावेळेला, आणि त्यांचा आणि त्या कुठल्याही प्लेयरचा संबंध नसतो.
संबंधच नसतो.
पण तरी काही प्लेयर्सची अशी सायकॉलॉजी असती की बाबा नाही, हा पक्षपातीपणा करतोय, ह्याने मला उगीचच चुकीचं डिसिजन दिलेलं आहे.
हां, हां. हं, हं, हं. हां. बरोबर.
आणि आम्ही शक्यतो दूर करायचा प्रयत्न करतो. पण कसं होतं जनरली की हे जे अंपायर्स आणि जे आम्ही काम करतो ना, आम्ही कुठल्याही प्लेयर्सशी संबंध ठेवत नाही.
हं. बरोबर.
इवन आम्ही महाराष्ट्रातले जरी असलो तरी जे खेळायला येतात ना, काही संबंध नसतो आमचा.
बरोबर.
त्यामुळे हे त्यांच्या मनात असते काही प्लेयर्सच्या, आणि हरायला एक कारण असते किंवा मी हरलो म्हटलं की अंपायरवर ब्लेम टाकायचा.
हां. हो. <laughs> हां, हां.
आम्ही त्यांचा शंका दूर करायचा प्रयत्न करतो, नाहीच म्हटलं तर मग बघा म्हणतो काय द्या तुम्ही काय रिटर्न द्यायचं, तेव्हा आम्ही विचार करतो याच्यावर.
नाईलाज असतो. <laughs> बरोबर.
असं सगळं
म्हणजे असे काही प्रसंग घडत असतात, पण हां, ते
हा घडत असतात, होतात होतात. एका टुर्नामेंटमध्ये दोन तीन प्रसंग तर असे नक्की होतात.
होतात.
काही काही वेळेला ते मुलं खेळत असतात आणि मुलाची मॅच संपली, मुलं हरली की पालक येतात पळत, अहो तो अंपायर काय कसले डिसिजन देत होता, किती चुकी, त्याच्यामुळं आमचा मुलगा हरला.
हां. हं. हां.
<laughs> त्यांनाही शांत करणं गरजेचं आहे.
तेव्हा त्यांनाही शांत करणं गरजेचं असतं.
आमचं कामच आहे शांत करणं.
बरोबर. <chuckles> म्हणजे खूप कूल माइंडनी तुम्हाला राहावं लागतं.
नाही, खूप कूल माइंडने करायला लागतंय, खूप कूल माइंडने.
बरोबर.
कारण काय की लहान मुलांच्या शक्यतो ज्या वेळेला स्पर्धा असतात अकरा तेरा, त्यावेळेला काय होतं, त्यांची पालक येतात ना, त्यामुळे पालक बाहेर उभारून मॅच बघतात.
हं, हं, हं. हां. हं, हं. बरोबर, बरोबर. बघत असतात. हां.
मग मॅच बघितल्यावर त्यांना काहीतरी काहीतरी चुकीचं वाटतंय. मॅच संपेपर्यंत काय बोलत नाहीत, मॅच संपली की मग दंगा करतात.
दंगा. हां.
मग आम्ही म्हणतो त्या आम्हाला त्यावेळेला तिथं बोलवायचं ना तुम्ही, आम्ही बोलू शकतो ना त्या अंपायरशी की काय झालं काय, पण त्यावेळेला काय बोलणार नाही.
बरोबर. हं, हं. हां.
नंतर येऊन आपलं ते ब्लेम गेम चालू असते त्यांची.
सांगायचं.
<laughs>
<laughs> म्हणजे ज्या त्या वेळेला जे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले चांगले असतात.
चांगले असतात आणि ते आम्हाला करायला लागतात त्या त्या गोष्टी.
करायला लागतात. म्हणजे खरंच एक जबाबदारीचं काम आहे आणि आपण जे म्हणतो ना, डोळ्यात तेल घालून सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, अगदी असाच तुमचा तो गेम आहे आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला राहावं लागतं.
जबाबदारीचं काम आहे. बरोबर.
आता पंधरा सोळा वर्षांपासून तुम्ही बॅडमिंटनच्या टुर्नामेंट्स घेताय जवळपास, तर या प्रत्येक टुर्नामेंट्समधले तुमचे सगळे अनुभव वेगळे वेगळे असतील, तर त्याच्यामध्ये काही तुमचे सांगण्यासारखे अनुभव असतील आपल्या श्रोत्यांना तर सांगा, किंवा काही अडचणी आल्या असतील ज्या खास करून आत्तापर्यंत कधी आलेल्या नव्हत्या आणि अशी अडचण आपल्याला खेळासाठी त्या टुर्नामेंट्सच्या वेळेला आलेली आहे, तर अशा काही आहेत का किंवा त्या तुम्ही कशा सोडवल्यात मग?
बऱ्याच वेळेला असं होतं की एखादे टुर्नामेंट कुठं आम्ही वेगवेगळ्या राज्यामध्ये गेलो तर कधी कधी असं होतं की अचानक म्हणजे पाऊस पडतो आणि एखादं कोर्ट असतं ते पूर्ण त्याच्यात पाणी पडायला लागतं.
पाणी पडतं. हां.
मग त्यावेळेला ती मॅच थांबवायला लागते आम्हाला.
हं.
मग जोपर्यंत तिथं पाऊस थांबत नाही किंवा ते गळत असतं ते थांबत नाही तोपर्यंत आम्हाला त्या कोर्टवर मॅचच घेता येत नाही. काही ठिकाणी असं असतं की लाईट जाती अचानक, त्यांचं बॅकअप नसतं.
हां, हां.
बऱ्याच ठिकाणी असतं नव्वद टक्के, पण काही ठिकाणी नसतं. मग ते बॅकअप नाही म्हटलं की ते हॉल्टिंगचा तो टाईम असतो, त्यामुळं खूप वेळ जातो त्या गोष्टीला.
हं. अच्छा.
स्पर्धा घेताना ह्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी होतात. मग ते थोडंसं आम्ही पण मग त्या ऑर्गनायझरला सांगून की बाबा त्याला बॅकअपला करा काहीतरी, मग ते जनरेटर आणून ते चालू करून घेतो. काही ठिकाणी काही ठिकाणी लाईट येतात, पण या अशा स्पर्धेमध्ये या गोष्टी बऱ्याच ठिकाणी होतात.
हं.
अशा
अच्छा, म्हणजे बऱ्याच गोष्टी अडचणी पण येत असतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सोल्युशन काढावं लागतं.
येतात अडचणी बऱ्याच, सोल्युशन काढायला लागतं.
हं, हं. आता नातू सर, मला असं विचारायचं की मघापासून तुमच्या बोलण्यामध्ये आमची संघटना काम करते असं तुम्ही म्हणालात, तर ॲक्च्युली तुमच्या संघटनेचं काय काम आहे? राष्ट्रीय स्तरावरच्या किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा ज्या भरवतात त्या स्पर्धा भरवण्यासाठी तुम्ही काही वेगळे असे प्रयत्न इथं करताय का?
बेसिक काय होतं आहे की आपल्याला स्पर्धा घेण्यासाठी एक हॉल मोठा लागतो, मिनिमम सहा कोर्टचा हॉल लागतो, ज्याच्यामध्ये आपण मग राष्ट्रीय किंवा स्टेट लेवलच्या किंवा जर आंतरराष्ट्रीय म्हणायचं तर कमीत कमी दहा बारा कोर्ट्सचा हॉल एक मोठा लागतो.
अच्छा. ओके. लागतो.
आपल्या इथं ती फॅसिलिटी अजून उपलब्ध नाही आहे. मॅक्झिमम एका ठिकाणी तीन कोर्ट्स एवढीच आपल्याकडं अवेलेबल आहे.
तर आमच्या संघटनेचे अध्यक्ष यांचं एक विजन आहे की असा एक हॉल आपण सांगलीमध्ये बनवावा, त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि एक जागा ॲक्वायर केलेली आहे विश्रामबागमध्ये, जिथं एक बारा ते चौदा कोर्ट्सचा मोठा भव्य संकुल करायचं त्यांचं मानस आहे.
अरे वाह! वाह! हं. अरे वाह!
त्या दृष्टीनं त्यांनी पावलं उचललेली आहेत.
हं, हं.
केंद्रीय स्पोर्ट्स डिपार्टमेंटकडनं पण ती आपल्याला मदत मिळणार आहे आणि त्या दृष्टीने त्यांचं जोरदार प्रयत्न सुरू आहेत.
मिळते.
पुढच्या दोन चार वर्षामध्ये हा तो भव्य सुसज्ज हॉल आपल्याला निर्माण होईल त्यांच्या एफर्ट्सनी आणि त्यामुळं काय होईल की आपल्याला सांगलीसारख्या आपल्या छोट्या शहरामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलच्या स्पर्धा पण आपण घेऊ शकू आणि त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पूर्ण सगळं प्लॅन्ड आहे आणि पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ते काम चालू होईल आणि एक भव्य सुसज्ज हॉल निर्माण करून ते आपलं स्वप्न पूर्ण होईल.
हं, हं. वाह! घेऊ शकतो. हं, हं. अच्छा. हं. बरं. हं. अरे वाह! म्हणजे आगामी पाच ते दहा वर्षामध्ये आपल्याला ह्या स्पर्धा इथं आपल्या सांगलीसारख्या शहरामध्ये भरवता येतील.
आणि बरोबर,
खूप छान तुमचं हे काम सुरू आहे सर. आता एक आणखीन एक असा मला प्रश्न विचारायचा आहे, जो फार उत्सुकतेचा आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तुमच्या हाताखालून असे किती खेळाडू नॅशनल, इंटरनॅशनल लेव्हलपर्यंत गेलेले आहेत? काही नावं सांगू शकाल?
म्हणजे आता करंटली म्हणायला गेलं, एकतर ऋषिकेश बाळी म्हणून माझा एक जुना स्टुडंट होता जो नॅशनल स्कूल गेम्स खेळला आणि त्यानंतर इंटरनॅशनल लेवल पण तो खेळलेला आहे.
अच्छा. हं.
बी डब्ल्यू एफच्या स्पर्धा पण त्यानं खेळलेल्या आहेत.
वाह!
आणि सध्या प्रसन्न मन्ना, रिद्धिमा मराठे, अन्वी कुलकर्णी या दोन तीन खेळाडू आहेत, या मुली आणि मुलं, ज्यांनी सी बी एस सीमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे आणि मन्नानी आपल्या डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट करून अहिल्यानगर इथं ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे.
हं. अच्छा. हं, हं, हं. बरं. वाह!
त्यामुळं ही सध्या खूप चांगली खेळणारी आहेत मुलं सगळी आणि पुढं आशा आहे की ते नॅशनल इंटरनॅशनल पण करतील.
हं, हं, हं. नक्कीच.
बेसिक्स एवढं चांगलं करून घेतल्यामुळं त्यांना आता पुढं फ्युचर खूप चांगलं आहे.
खूप चांगलं आहे. बरोबर आहे. आता फ्युचरचा विषय निघालेलाच आहे, तर मला एक असं विचारायचं आहे की बॅडमिंटनसारखा खेळ आहे, तर याच्यामध्ये फक्त एक खेळाडू किंवा एक प्रशिक्षक इथपर्यंतच न राहता याच्या पुढे जाऊन अजून काही करू शकतात का याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये अंपायरिंग टेक्निकल पार्ट मी तुम्हाला सांगितलं.
हो.
त्यानंतर मॅच कंट्रोल म्हणून एक गोष्ट असते, जो रेफरी जे सांगतो त्या गोष्टी सगळ्या लॅपटॉपवर करतो आणि सगळ्या सॉफ्टवेअर हँडल करतो, ती पण एक फील्ड आहे त्याच्यामध्ये.
हां. अच्छा. ओके.
त्यानंतर अंपायर्स तर आहेतच सगळे. या गोष्टी, या एक दोन चार गोष्टी आहेत ज्या प्लेयर्स ह्याच्या व्यतिरिक्त करू शकतो आणि एक व्यवसाय म्हणून पण तो बघू शकतो.
हो, हो. हं, हं. बघू शकतो याच्याकडे.
ॲक्च्युली आम्ही जेव्हा अंपायरिंग चालू केलं त्यावेळेला त्याच्यात एवढे पैसे जास्त मिळत नव्हते, पण आम्ही जसं जसं एक एक स्टेप वर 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 गेलो तसे आता थोडे ह्याच्यातनं पैसे मिळतात.
हं. हं, हं, हं. हं, हं. हां, हां.
घरातल्यांचं खूप सहकार्य मला मिळाल्यामुळं पहिल्यांदा काही एवढं ह्याच्यात नव्हतं, तरी त्यांचा सपोर्ट खूप चांगला होता.
बरोबर. हो.
त्यामुळं मी नंतर ते करिअर परस्यू केलं आणि आता एक असं स्टेज आलं की आता स्टेबिलिटी आली आहे.
हां हां. बरोबर.
आणि त्याप्रमाणे मी पण सगळ्या या खेळाडूंना आणि या कोचेसना पण माझा एक सल्ला आहे की त्यांनी सिरियसली ही गोष्ट घ्यावी आणि परस्यू करावं या ह्याच्यामध्ये as a career.
हां.
As a coach म्हणून पण तुम्हाला चांगलं त्याच्यातनं सपोर्ट मिळेल. आणि जर या टेक्निकल फील्डमधनं जरी गेला तरी साईड बाय साईड या गोष्टी करून पण तुम्हाला गेममध्ये पण टचमध्ये राहता येईल आणि प्लस तुम्हाला थोडंसं उत्पन्नाचं साधन पण मिळेल.
मिळू शकेल.
हो.
बरोबर आहे. सर, तुम्हाला दोन हजार दहा सालापासून वेगवेगळे पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. मला वाटतंय All India Radio programs as a badminton player in क्रीडा जगत त्याचा एकोणीसशे नव्वद आणि दोन हजार दहा साली इंटरव्ह्यू झालेला होता तुमचा. त्याच्यानंतर भाऊसाहेब पडसलगीकर क्रीडा गौरव पुरस्कार तुम्हाला बॅडमिंटन क्षेत्रामध्ये सप्टेंबर दोन हजार सोळा साली मिळालेला आहे. त्याच्या आधी तुम्हाला काँग्रेस सेवादल सांगली भूषण पुरस्कार दोन हजार पंधरा साली मिळालेला आहे आणि त्याच्यानंतर पैलवान व्यंकप्पा बुरुड क्रीडा पुरस्कार फेब्रुवारी दोन हजार सोळा साली मिळालेला आहे. त्याचबरोबर मेजर ध्यानचंद राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्कार सुद्धा तुम्हाला दोन हजार सोळा सालीच मिळाला आहे, पण तो ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेला आहे. तर हे सुरुवातीचा झालेला तुमचा इंटरव्ह्यू आणि त्याच्यानंतर ही पुरस्कारांची सुरू झालेली मालिका जी आता इथून पुढे सुरू राहणार आहे, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आपल्या सगळ्या श्रोत्यांना?
हे जे पुरस्कार आहेत हे इतके वर्ष या फील्डमध्ये मी काम केलेल्याची मला मिळालेली एक पावती आहे.
बरोबर.
आणि हे असे वेगवेगळे जे पुरस्कार आहेत ते समाजातल्या वेगवेगळ्या लोकांनी दिलेले आहेत. आणि पुरस्कार हे एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळं मला कॉन्फिडन्स येतो आणि अजून या क्षेत्रामध्ये जास्त काम करायची मला इच्छा होते.
बरोबर.
आणि मी प्रयत्न माझे शंभर टक्के देतोच आहे या ह्याला. माझं जे इंटरव्ह्यू तुम्ही म्हटलं एकोणीसशे नव्वद आणि दोन हजार दहा, त्याच्यानंतर पण मी कंटिन्युअसली या क्षेत्रामध्ये काम करत आहे, पुढं चाललेलो आहे.
दहाचा आहेच. बरोबर बरोबर.
त्यानंतर अंपायर झालो, रेफरी झालो, या सगळ्या गोष्टी माझ्या दृष्टीनं या पुरस्कार मिळाल्यामुळे मला एक आत्मविश्वास निर्माण होतो माझ्यामध्ये.
बरोबर बरोबर. तर मला असं विचारायचं आहे की प्रशिक्षण तुम्ही आता सध्या कुठे देत आहात?
मी सांगली महिला परिषद सांगली नावाची संस्था आहे जी राजवाड्यामध्ये आहे, तर तिथं वाचनालय आहे आणि त्यांचा बॅडमिंटनचा हॉल आहे.
बर.
तिथं मी सध्या बॅडमिंटन प्रशिक्षण वर्ग घेतो आणि या संस्थेचं मला खूप चांगलं सहकार्य लाभलेलं आहे.
ओके.
गेल्या पंचवीस वर्ष मी तिथं कोचिंग घेतो आहे आणि या संस्थेने मला खूप या माझ्या या करिअरमध्ये मला हातभार लावलेला आहे आणि मी त्यांचा आभारी आहे खूप.
वा. बरोबर.
आणि महिलांची संस्था आहे पण अतिशय मला म्हणजे मुलासारखं ते ट्रीट करतात आणि कायम कुठल्याही गोष्ट जरी त्यांना सांगितली तरी ते त्याच्याबद्दल त्यांचं सहकार्य असतं.
बरोबर. हां हां. असतं, म्हणजे एक कुटुंबच आहे थोडक्यात तुमचं ते कोर्ट.
हो हो हो.
म्हणजे आता त्याच्यामध्ये तुम्ही जिथं हे प्रशिक्षण घेताय तिथं साधारण किती कोर्ट्स आहेत?
तिथं एकच कोर्ट आहे आणि मागच्या वर्षी मी म्हटल्याप्रमाणे मला तिथं सिंथेटिक कोर्ट करून दिलं.
एक. अच्छा. कोर्ट करून दिलं.
ते संस्थेचाच हॉल आहे, जेणेकरून आपल्या खेळाडूंना बाहेर खेळताना कोर्टचे जे चेंजेस होतात त्याच्यामध्ये फरक पडू नये, त्यांचा परफॉर्मन्स तसाच राहावा यासाठी ती त्यांनी मला ते करून दिलेलं आहे.
हां, हां. बरोबर, बरोबर. वा, क्या बात है. आता हे सगळं आपण मघापासून बोलतोय, बॅडमिंटन खेळाविषयी बोललो, तुमच्या एकूणच प्रवासाविषयी बोललो, तुमचा पुढचा मानस तर तुम्ही मगाशी बोलून दाखवलात, पण तरी त्यासाठी तुम्ही अजून वेगळं काही आपल्या सर्व श्रोत्यांना किंवा खेळाडूंना, पालकांना सांगू इच्छिता का?
हा गेम खूपच चांगला आहे मेंटल फिजिकली फिटनेससाठी आणि तुम्ही जर खेळत असाल तर हा गेम कंटिन्यू परस्यू करा, नक्की तुम्हाला त्यातनं आउटपुट्स मिळतील. आणि जर तुम्ही खेळत नसाल तर नक्की हा गेम खेळून बघायचा प्रयत्न करा, तुम्हाला खरंच खूप आनंद होईल.
हां.
म्हणजे मी आता लहानपणापासून खेळतोय, गेम खेळून आलो, बाहेर येऊन बसलो की जो असा एक आध्यात्मिक समाधान मिळतं त्या गेमनं, ते तुम्ही खरंच अनुभवाल.
हं. बरोबर. आणि ते
त्यामुळं कंटिन्यू राहावा, म्हणजे खेळत राहावा तुम्ही ही गेम.
बरोबर. आणि हे समाधान आपण कशातही मोजू शकत नाही.
मोजू शकत नाही.
खरंच आहे अगदी. आणि आपल्या शरीरासाठी, मनासाठी याची खूप आत्ता सध्या गरज आहे. त्यामुळे हा खेळ निश्चितपणे आपण खेळून पाहिलाच पाहिजे. तर नातू सर, आज तुम्ही खूप भरभरून आपल्या सर्व श्रोत्यांना या बॅडमिंटन खेळाबद्दलची माहिती सांगितलीत. अगदी सखोल असं ज्ञान तुम्ही आपल्या सर्व श्रोत्यांपर्यंत पोहोचवलं आणि आज तुमच्या सगळ्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही वेळात वेळ काढून स्टुडिओमध्ये उपस्थित झालात, तर संपूर्ण आकाशवाणी टीमतर्फे मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
मी पण सर्वांचे धन्यवाद आणि आकाशवाणीचे पण आभार मानतो की त्यांनी मला इथं बोलवलं आणि माझी मुलाखत घेतली. धन्यवाद.
श्रोते हो, बॅडमिंटन हा असा एक खेळ आहे ज्याच्यामुळं आपण समाजामध्ये आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकतो. शांत किती राहता येतं याचं एक उत्तम उदाहरण म्हणून या खेळाकडं पाहिलं जातं. या खेळाच्या माध्यमातून करिअरच्या नवनवीन संधीसुद्धा उपलब्ध आहेत. उज्ज्वल भविष्य आपल्याला या खेळातून दिसून येतंय. आपल्यामध्ये असलेल्या असंख्य कलागुणांना वाव तर मिळतोच, पण आध्यात्मिक समाधान सुद्धा लाभतं. या आणि अशा बऱ्याच गोष्टींविषयीची माहिती आत्ता आपण घेतली बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीच्या सातव्या आणि अंतिम भागामधून. रसिक श्रोते हो, आता आपल्या कार्यक्रमाची वेळही संपत आली. पुन्हा भेटणार आहोतच एक नवा खेळ नवीन खेळाडू यांच्यासोबत क्रीडांगण या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता रजा द्या. नमस्कार.